तीर्थपुरी येथील 33 kV सबस्टेशनचा 5 केव्हीचा मोठा ट्रान्सफार्मर जळाल्याने तीर्थपुरी परिसरातील सर्व शेतकरी व व्यावसायिक यांना दिवसातून फक्त 2 ते 3 तास लाईट देण्यात येत होती. त्यामुळे मे महिन्याच्या उन्हाच्या झळा वाढल्या असताना परिसरातील ऊस व मोसंबीचे पिके कमी वीज पुरवठ्यामुळे जळण्याच्या स्थितीत येतील अशी भीती शेतकऱ्यांना वाटत होती. आणि अशा वेळी शेतकरी मात्र आपल्या नजरा तीर्थपुरी येथील जळालेल्या ट्रान्सफॉर्मरकडे लावून बसले होते. परंतु महावितरणचे इंजिनियर परशे साहेब व त्यांचे कर्मचारी तसेच स्थानिकचे राजकीय नेते, तालुका पातळीवरील सर्व राजकीय नेते ह्या सर्वांनी प्रयत्न करून अवघ्या 5 दिवसात ट्रान्सफॉर्मर उपलब्ध केला. आज सोमवार तारीख 20 मे रोजी या ट्रान्सफॉर्मरची फिटिंग व उद्या मंगळवार 21 मे रोजी दुपारपर्यंत लाईट सुरू होईल. सर्व शेतकऱ्यांच्या वतीने महावितरण कंपनीचे आभार व्यक्त करण्यात आले व त्यांच्या कामाचे कौतुक करण्यात आले. अशाच माहितीसाठी सकारात्मक PC News या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.